नमस्कार. आपण माझ्या यू आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण बघूया neha भाग बावीसावा. कृष्णा गाईडसोबत बोलून झाल्यावर नेहाने काकांची डायरी वाचायला घेतली. डायरीतील पुढचं पान वाचू लागली. पहिल्या दिवसाच्या भयानक अनुभवामुळे आम्हाला वाटलं की परत जंगलात जाणं ही वेडेपणाची गोष्ट ठरेल, पण मित्रांनी साहसाचा हट्ट धरलाय. खास करून राजनला थांबवणं अशक्य होतं. शेवटी मी देखील मन घट्ट करून दुसऱ्या दिवशी जंगलात ट्रॅकिंगसाठी तयार झालो. सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात जंगल हिरवीगार शाल ओढून सौंदर्यात मिरवत होतं. एखाद्या नववधूला न्याहाळत राहावं तसं निसर्गाच्या सानिध्यात राहावं आणि सौंदर्य न्याहाळत इथेच राहावंसं वाटत होतं. भीतीची जागा आता कुतूहलाने घेतली होती. ट्रॅकिंगच्या वाटेवर आम्ही एका जुन्या कागदाच्या नक्षावरून चालत होतो. तो गाईडच्या मते त्या जंगलातल्या एखाद्या पुरातन रहस्याचा शोध लावण्यासाठी होता. गाईड, सर, इथे बरेच लोक येतात, पण संध्याकाळ होताच परत जाण्यास घाई करतात. या जागेकडे सरकारने लक्ष दिले तरच इथलं रहस्य लोकांसमोर येणार. त्याला मी म्हणालो, अरे आपण शोधूया रहस्य, त्यात काय एवढं आहे. त्यावर तो इतका पोट धरून हसायला लागला. त्याचे हास्य बघून आम्ही सुद्धा मिळून हसायला लागलो. परंतु जेव्हा आमचं हसणं थांबलं, तो जोरजोरात हसण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तेव्हा आम्ही खरंच घाबरलो हो. अरे कृष्णा, हे काय होत आहे रे? तो म्हणाला, याबद्दल मला काहीच माहीत नाही. माझा हा पहिलाच अनुभव आहे. याआधी मी कधी असा हसलो नाही. तुम्ही बोलता साहेब काहीतरी, म्हणून मी हसलो. पण तुम्ही सर्व कशाला हसून जंगलातील भूत जागी केला? काही अंतरावर गेल्यावर नंतर तोच म्हणाला, समोर पहाडी आहे, तर आवाजाचे इको झाले असेल. राजन, कालचा तो राक्षस कमी होता काय, तर आज परत थट्टा करता? झाली असेल भूतांची गोष्ट, तर जराची गाडीची स्पीड वाढवा. यावेळेस गाईड स्वतः गाडी चालवत होता. अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आम्ही एका धुक्याने झाकलेल्या टेकडीच्या पायथ्याशी पोहोचलो. त्या ठिकाणी खूपच सुंदर दृश्य होते. धुके जणू तिथेच थांबायला आले होते. आमच्या लक्षात आले, इथली जागा खूप रहस्यमय असून एक वेगळाच वास इथे दरवळत होता. जणू काही शतकापूर्वी लपलेलं काहीतरी आपल्याला बोलवत होतं. आम्ही तिकडे तिकडे इकडे तिकडे नजर फिरवत पुढे पुढे जाऊ लागलो. हातात आम्ही शस्त्र घेऊन त्या टेकडीच्या मधोमध येऊन पोहोचलो. तिथे एक मोठं जुनं दरवाजासारखं पाषाण दिसत होतं. त्याला आम्ही मिळून खूप मेहनत करून ढकलले. त्यावर प्राचीन कोरीव काम केलेलं होतं. कोरीव लेख वाचण्यासाठी आम्ही जवळ गेलो.
त्यावर अनोळखी भाषेत काहीतरी लिहिलं होतं, ज्यांचा ज्याचा अर्थ लावणं कठीण होतं. नंतर आम्हाला एका फटीतून एक अंधाऱ्या गुहेसारखी जागा दिसत होती. आमच्यातल्या एका मित्राने ती फट मोठी करून आत जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही आता ती फट छेनीने छेदून मोठी करू लागलो. एक माणूस आरामात आतमध्ये जाऊन परत वापस येणार हा अंदाजा घेतला. एक एक करून आम्ही सर्व गुहेच्या आतमध्ये गेलो. गुहेच्या आत गेल्यावर आम्हाला चित्तथरारक दृश्य दिसलं. जिकडे तिकडे जाळे पसरले होते. जसे आम्ही आतमध्ये गेलो, पक्ष्यांचा झुंड आमच्या अंगावरच आलाय. आम्ही लगेच खाली बसलो. सर्व झुंड बाहेर गेल्यावर खात्री करून उभे राहिलो. ते एक प्राचीन मंदिराच्या अवशेषासारखी जागा होती. तिथे मधोमध एक प्राचीन मूर्ती ठेवलेली होती. मूर्तीच्या बाजूला एक प्रचंड सोन्याचा हंडा होता, ज्यावर मोठमोठे दगडी साप विळख्याने लपेटलेले होते. आता दगडाचे साप का होते हे सुद्धा एक रहस्यच होतं बरं का. परंतु ते दगडाचे साप आहेत हे समजताच आमची भीती संपली, नाहीतर तसेच बाहेर पळ काढावी लागली असती. आम्ही त्या मूर्तीभोवती फिरून काय आहे हा इतिहास शोधण्याचा प्रयत्न करू लागलो. फिरताना विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. जणू जंगल स्वतः आम्हाला सांगत होते, इथे जास्त वेळ थांबणं सुरक्षित नाही. अचानक सोसाट्याचा वारा वाहू लागला. गुहेतील वातावरण भयंकर होऊ लागलं. आम्ही घाईघाईत बाहेर पडलो. ती मूर्ती, तो सोन्याचा हंडा आणि त्या जागेचं रहस्य अजूनही आमच्या डोक्यात होतं. ते रहस्य उलगडण्यासाठी परत कधीतरी इथे येण्याचा निर्धार करून आम्ही जंगलातून बाहेर पडलो. कसेही करून संध्याकाळ होण्याआधीच आम्हाला परत यायचं होतं. आज आम्ही खूप खुश होतो. आमचं येणं आज सार्थक झालं होतं. तर आम्ही काही अनुचित घटना घडण्याआधीच परत आलो होतो. नंतर आम्हाला परत जंगल सफारी करण्याची इच्छा होऊ लागली आणि आम्ही ती केलीसुद्धा. पण जंगलात जी भीती आणि रहस्य यात जे अनुभवलं ते नंतर काही अनुभवता आले नाही. आमच्यानंतर बरेच काही घडले असेल तिथे, कारण गाईड तर पैशासाठी तिथंपर्यंत येतो आणि जातो, परंतु आधीच तो सांगतो, तुम्ही परत आले नाही तर मी एकटा परत जाणार, पण मी संध्याकाळपर्यंत इथे थांबणार नाही. नंतर खूप वर्षानंतर सरकारने ते जंगल स्वतःच्या अधिकारात घेऊन तिथे कुंपण घालून खतरा असा बोर्ड लावला. आज पण ते रहस्य तसंच इतिहासात जमा आहे. नेहा डायरी वाचण्यात इतकी गुंग झाली होती, जणू काही ती स्वतः जंगलात पोहोचली होती. तिला मोबाईलची रिंगसुद्धा ऐकायला येत नव्हती. दुर्गाला वाटलं ती की तिला नेहाकरिता जेवण आणण्यास खूप वेळ झाला आणि ती झोपली असेल. मोबाईल वाजतो आहे. दुर्गा खोलीत आली. अगं नेहा, तुझा मोबाईल वाजतो आहे. नेहा दचकून, हो घेते. नेहाने रिटर्न कॉल केला. स्वप्नील नेहाच्या घरून.
Hello Neha, how are you? तुला फोनवर बोलता येत नाही का गं? व्हॉट्सअपवर मेसेज देऊ शकतेस ना? इकडे आम्ही काळजीत असतो, काकूंच्याबद्दल विचार करायचाच ना? आज त्यांनी मला बोलवलं, कुणास सांगणार त्या? तू बरी आहेस ना? तुझ्या प्रकृतीबद्दल त्यांना खूप काळजी वाटत होती. सारखी तुझी आठवण येत आहे, तर काही गडबड तर नाही ना? कितीतरी विचार त्यांच्या मनाला विळखा घालून होते. त्यात तू फोनसुद्धा उचलत नाहीस. नेहा, अरे शांत हो, किती बोलतोस? एकच दिवस बोललेलं नाही. आई पण ना, माझ्या आईला नेहमीच काळजी असते. माझ्यासाठी नवीन काही नाही. साधा ऑफिसमध्ये थोडा उशीर झाला तरी ती घाबरते. अरे मी इकडे किती मजेत आहे, कसं सांगू तुम्हाला शब्दात. मला गाणं येत असतं ना तर गाऊनच दाखवले असते. माझंच चुकलं, मी आईला सोबत घेऊन आले असते. आणि इथे या मुली खूप छान आहेत आणि आमची मैत्रीसुद्धा झाली. सारे माझे किती लाड पुरवतात. स्वप्नील, काय वाटतं तुला माझ्या आवाजावरून? कळतं ना तुला मी खुश आहे की नाही आहे? आईला फोन दे. आई कल्पनाताई, हॅलो नेहा, कशी आहेस? तुझ्याशी बोलणं होत नाही ग. तुला तर माहीत आहे ना, मग मेसेज पाठवत जा. नेहा, माझी प्यारू आई ग, ऐक ना ग, तुझा कॉल आला तेव्हा मी आमची टीम दरी वाटेने उतरत होती. अगं रिंगटोन ऐकता सरांनी फोनला हात लावायचा नाही म्हणून सक्त ताकीद दिली होती. आणि जेव्हा परत आले तर कधी झोपले कळलेच नाही. तुला तर माहीत आहे ना ग माझ्या कुंभकर्णी झोपेबद्दल. या मैत्रिणी मला सारख्या उठवतात आणि फोन वाजतो सांगतात. मी फोन देते दुर्गाला, बोल तू आणि साऱ्या शंका तू क्लिअर कर. उगाच मनात काहीही येऊ देत जाऊ नकोस. माझी सोनुली लाडकी आई, अशी कशी ग तू? नेहाची आई बराच वेळ दुर्गासोबत बोलत होत्या. मनातील साचलेल्या सर्व बोलून मोकळ्या झाल्या. नेहाचे आत्ता जरी शांत आणि सर्व व्यवस्थित सुरू आहे तरी ती कोणत्या घडीला काय करेल. शाळेतसुद्धा ती सहलीला गेली असताना एखादा अनपेक्षित कारनामा करायची. तिच्या डोक्यात काहीतरी सुरू असतं आणि ती संधी मिळाली की लगेच मनासारखं वागते, हे तिच्या आईला ठाऊक होतं. दुर्गा, तू तिच्याकडे लक्ष ठेव. काही हेतूने तिकडे आली आहे आणि आतापर्यंत तिच्या मनासारखं झालं नाही. तिची हीच काळजी लागली असते. तिचे बाबा पण असेच होते, म्हणून माझा प्रत्येक क्षण धास्तीत जातो ग. तिच्याशिवाय जगायचे कसे सांग बरं. दुर्गा, अहो काकू, तुम्ही असं बोलू नका. नेहात खूप हिंमत आणि चाणाक्षता आहे. ती ज्या हेतूने आली असेल ते जर तिने नाही केले तर ती मनातून खचून जाईल. तुम्ही तिची हिंमत बनून तिला मदत करा ना हो. तिला मानसिक आधाराची खूप जास्त गरज आहे. ती खूप वेगळी आणि असाधारण मुलगी आहे. आम्ही जे विचार करू शकत नाही त्याच्याही पलीकडे ती विचार करते. कळत नाही तिच्यासोबत हा काय प्रकार सुरू आहे. पण काकू, काहीतरी नक्की आहे आपल्या कल्पनेपलीकडचे. मी माझ्याने होणार तेवढे सर्व मदत करेल नेहाला. आणि काही वेगळं असेल तर मी कळवते तुम्हाला. बरं, आशीर्वाद असू द्या. आणि फोन ठेवला.
तसं तर असं आहे एकंदरीत. आपण मस्त मजा करतोय आणि घरचे चिंतेत राहतात. आई वडिलांना आपल्या मुलांची काळजी वाटणं साहजिक आहे. त्यांचं जग आपल्या अवतीभोवती असतं ग नेहा. आपणही त्यांना समजून घ्यायला हवं. नेहा, हो ग, कळतं मला, पण तूच सांग, मगाशी मी फोन केला असता तर आईने बरोबर ओळखले असते माझ्या प्रकृतीबद्दल. आता मी फोटो पाठवते आईला. चल ए बरं, एक सेल्फी काढूया. नेहाने सेल्फी काढून आईला फोटो पाठवला. क्रमशः. तुम्हाला ही कथा कशी वाटली? लाईक करा, सबस्क्राईब करा. आनंदी रहा, हसत.